अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृदोष म्हणजे काय, त्याचबरोबर पितृदोषाची नक्की लक्षणं तरी काय आहेत? जर या गोष्टी घडत असतील तर समजा तुमच्या घराला पितृदोष आहे, तर त्याची ओळखण्याची कुठली लक्षणं आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पितृदोष म्हणजे काय? बघा, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ही पितृपक्ष हा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणं काय आहेत? बघा, पितृदोष जाण्यासाठी आपण विविध उपाय करत असतो. त्याचबरोबर आपण उपायांचा तर व्हिडिओ येईलच, परंतु आज पितृदोष म्हणजे काय आणि त्याची लक्षणं नक्की काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची ही भरभराट होते. पण जर का पितृदोष असेल ना तर त्याचे परिणाम हे 7 पिढ्यांना भोगावे लागतात. तर घरातील पितृदोष कसा ओळखायचा? तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर त्याचा विधीनुसार त्याचे जर अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखादी कुटुंबातील एखादी व्यक्ती आहे तिचा अकाली मृत्यू झालेला आहे, म्हणजेच बघा त्याला काही ना काही आजारपण आलेला आहे आणि त्याने तो मृत्यू झालेला आहे किंवा ॲक्सिडेंट झालेला आहे, असं काही घटना घडलेली असेल तर देखील त्या घराला पितृदोष हा लागत असतो. त्याचबरोबर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना हा पितृदोषाचा फटका हा अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाचा अशुभ जो काही प्रभाव आहे ना, त्या प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर बघा आपल्याला काही ना काही उपाय करावे लागत असतात. तर पितृदोष कसा ओळखायचा? कुटुंबात पितृदोष असेल तर बघा अचानक ॲक्सिडेंट होत असतात, अपघात कधी कधी बघा एखाद्या वेळेस झाला तर ठीक आहे, काही कुटुंबात असं होतं ना वरचेवर नेहमीच छोटा मोठा असा ॲक्सिडेंट होत असतात, अचानक अपघात होत असतात. तर बघा आपण अमावस्येला त्यावर उपाय देखील करत असतो, तोडगे करत असतो, परंतु पितृदोष जर असेल तर असे अपघात होत असतात. त्याचबरोबर त्या कुटुंबात तुम्ही नोकरी करत असाल व्यक्ती त्या किंवा व्यवसाय जरी करत असेल ना, तर तिथे म्हणावा अशी प्रगती होत नाही. घरात म्हणावा असा आर्थिक म्हणजे पैसा येत नाही आणि जरी पैसा आला तर तो घरात टिकून राहत नाही. तर हे देखील पितृदोषाचं लक्षण आहे असं समजावं. त्याचबरोबर वैवाहिक जीवन जे आहे ते देखील त्या कुटुंबात ते देखील सुखी नसतं. कौटुंबिक कलह जो आहे तो सुरू असतो, मतभेद असतात, घरात सततची भांडणं, वादविवाद हे होत असतात. कधी कधी असं होतं बघा, अमावस्याजवळ आली, पौर्णिमाजवळ आली की ते घरात भांडणे हे अधिक होत असतात, विनाकारण मतभेद होत असतात आणि वादविवाद होत असतात. वडिलांचं मुलाशी पटत नाही, नवरा बायकोची भांडणं होत असतात. अगदी काहीही भांडणं त्याला कारणही नसतं आणि उगाचच आपली भांडणं होत असतात. तर हे देखील पितृदोषामुळं होत असतं. त्याचबरोबर बघा, मुलांशी संबंधित ज्या काही समस्या आहेत ना त्या होत असतात. म्हणजे तुम्ही अगदी देवाचं सर्व काही करत आहात, सेवा पारायण करत आहात, अगदी तुम्ही सगळं काही करत आहात, तुम्ही डॉक्टर केलेला आहे, तुमचे डॉक्टरचे रिपोर्टही नॉर्मल आहेत, परंतु संतती होण्यास तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत. अशा ज्या काही समस्या आहेत ना, तर त्या देखील पितृदोषामुळं तुम्हाला त्या आलेल्या असतात. तर किंवा बघा कधी कधी प्रेग्नंट राहतात परंतु ते मूल राहत नाही, असं देखील समस्या ह्या पितृदोषामुळं होत असतात. त्याचबरोबर घरात मुलगा किंवा मुलगी हे लग्नाच्या वयाचे झालेले आहे, परंतु काही केल्या त्यांचं लग्न जमत नाही. अगदी ते शिक्षण चांगले घेतलेलं आहे, जॉब देखील चांगलं करत आहेत, परंतु त्यांच्या लग्नात अडथळे येत असतात. किंवा बघा असंही होतं की घरात सततचा आजारपण चालू असतं. प्रत्येक म्हणजे त्या कुटुंबात याचं दुखणं झालं की त्याला आजारपण, त्याचं झालं की याचं, असं किरकोळ का होईना छोटं मोठं आजारपण हे सततचा दवाखाना चालू असतो. तसेच बघा शिक्षण घेतलेलं आहे परंतु मनासारखा जॉब मिळत नाही. अगदी सरकारी शिक्षण घेतलेलं आहे तरी देखील चांगले मार्क्स आहेत, जॉब म्हणावा असा जॉब मिळत नाही. तर असे देखील लक्षण जे आहे ते पितृदोषामुळं असतं. तर त्याची लक्षणं काय, पितृदोषामुळं माणसाला त्यांच्या आयुष्यात संततीचं सुख मिळत नाही असं बघा असं आढळून आलं तर अनेक वेळा बघा असंही होतं की मुलं ही अपंग किंवा मतिमंद देखील होत असतात. किंवा असं बघा काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावतं. त्याचबरोबर नोकरी व्यवसायात करूनही बघा नुकसानच होतं. त्याचबरोबर कुटुंबात मतभेद हा परत त्या कुटुंबात शांतीही राहत नाही, शांतीचा अभाव झालेला असतो. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात, उपचार कितीही केले तरी ते बरे होत नाहीत. हा डॉक्टर केला, तो डॉक्टर केला तरी दवाखाना हा चालूच असतो.
कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह होणं शक्य होत नाही. घटस्फोट, लग्न जरी झालं तर घटस्फोट होतो किंवा ते वेगळं होणं, अशा ज्या काही समस्या आहेत ना, तर त्या पितृदोषाची ते लक्षणं आहेत असं समजायचं आहे. एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडून बघा विश्वासघात होत असतो. पितृदोषामुळे बघा कुठल्याच शुभ कार्यात ते पूर्ण होऊन देत नाही. त्या शुभ कार्यात सततचे अडथळे अडचणी ह्या येत असतात. ते शुभ जे तुम्ही कुठलंही काम करायला गेले ना तर ते पूर्णत्वाला जात नाही. कुटुंबातील सदस्य हे अनेकदा अडथळ्यांच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रासच असतो. अशी जी लक्षणं आहेत ती पितृदोषाची लक्षणं आहेत असं समजायचं आहे. तर बघा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण श्राद्ध, पितृपक्षात श्राद्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं आहे, त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय कुठले करायचे आहे त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.